पावसाळा म्हटला की आपण अनेक प्रकारची भजी करत असतो. म्हणजे पाऊस सुरू झाला की घरातल्या लोकांची मागणी असतेच की मस्तपैकी गरमागरम भजी तळा बरं का, आणि आपल्यालाही ते गरम गरम भजी खायला आवडत असतं. मग त्या भजीबरोबर कधी पाव घेतले, कधी नुसत्या तळलेल्या मिरच्या, पण सगळेजण भज्यांवर मात्र तुटून पडतात हे मात्र नक्की. पण आता चातुर्मास सुरू झाला, त्यामुळे कांदा नाही, वांगी नाही, मग भजी करायची म्हटली तर करायची कशाची, हो की नाही? पण अनेको भज्यांचे प्रकार आहेत. सहज माझ्या मनात हा विषय आला आणि मग मी कागद पेन घेतलं आणि भज्यांचे प्रकार लिहायला घेतले. तुम्हाला गंमत वाटेल, पण जवळजवळ 42 प्रकारची भजी मला एक 5-10 मिनिटांमध्ये सुचली. म्हणजे आपण करू शकतो अशी सुचली. त्यातले काही निवडक जे घरात पदार्थ आपल्या आहेत अशापासून करणारे निदान 10-12 तरी भज्याचे प्रकार आपण करणार आहोत, आहे की नाही? एवढे भज्यांचे प्रकार एका आपल्या व्हिडिओमध्ये बघायला तुम्हालाही मजा येईल आणि मुख्य म्हणजे मलाही करायला मजा येईल. चला तर मग आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात वेगवेगळे भज्यांचे प्रकार बघायला. आता आपण भजी जे दाखवणार आहोत त्याच्याकरता आपण भाज्या आधी चिरून ठेवल्यात बरं का. ही कोबी आहे, ही उभी उभी चिरून घेतली अशी पातळ आहे की नाही, अशा पद्धतीने बारीक चिरून घेतली. हा लाल माठ आहे, हा पण आपण स्वच्छ धुवून चिरून घेतलाय. पालक चिरून घेतलाय, मेथी चिरून घेतली, सगळ्या भाज्या धुवून मग चिरून घेतल्यात. हे आपलं पिकलेलं केळ आहे, त्याची आपण भजी करणार आहोत. त्यानंतर आपण हा स्वीटकॉर्न म्हणजे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. फ्लॉवर घेतलाय, तर हा फ्लॉवर आपण गरम पाण्यात घालून थोडासा अर्धवट उकडून घेणार आहोत. सिमला मिरची आहे, ती अशी गोलपणे चिरलेली आहे आणि त्याच्या असे उभे उभे सुद्धा आपण काप करून घेतले. हे पालकाची पानं आहेत, घोसावळं आहे, ओव्याची पानं आहेत, अळूची पानं आहेत आणि ह्या आपल्या मिरच्या आहेत. मिरच्यामध्ये त्याचं पोट फाडून घेतलं, म्हणजे मध्ये त्याला आपण एक चीर देऊन घेतली. आता हे आपण बटाट्याचे काप करून घेतलेत, साल काढून अशा पद्धतीने त्याचे काप करून घेतलेत. ही कच्ची केळी आहे, त्याचेही साल काढून त्याचे काप करून घेतलेत. हे पनीर आणि हे चीज असे आपण जवळजवळ 15-16 प्रकारचे भजी करणार आहोत. अजूनही बरेच प्रकार आहेत, परंतु आत्ता सध्या तरी आपण 15-16 प्रकारचे करणार आहोत. आता आपण 2-3 वेगवेगळे भज्याची पिठं भिजवून मग त्याच्यामध्ये आपण भजी तळणार आहोत. तर एक मसाला आपण करून घेतलाय. धने आहेत 1-2 चमचे, याच्यातले आपण एक अर्धा चमचा मिरे घेणार आहोत, अर्धा पाऊण चमचा आपण जिरे घेणार आहोत. हे खमंग भाजून घेणार आहोत, त्याची अशी जाडसर पूड करून घेतली. आता आपण एक 2-2.5 वाट्या पहिल्यांदा डाळीचं पीठ घेतलंय, त्याच्यात आपण 1 टेबलस्पून भरून तांदूळाचं पीठ घातलंय, तिखट, हिंग, थोडेसे कच्चे जिरे, अंदाजे अर्धा पाऊण चमचा ओवा आपण हात चोळूनच ठेवलाय बरं का, हा ओवा, चवीपुरतं मीठ, थोडीशी धन्याची पावडर, थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, परंतु ज्यावेळेला आपण भजी करतो त्यावेळेला जर त्याच्यात कसुरी मेथी घातली तर त्याने स्वाद चांगला येतो, म्हणून मी नेहमी कसुरी मेथी घालते. आणि 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन आपण याच्यात घालणार आहोत. भजी जरी आता आपण डाळीच्या पिठाची करत असलो तरी ज्वारीच्या पिठाची, कणकेची, मैद्याची अनेक प्रकाराने भजी करता येतात. अगदी अर्धा चमचा आपण याच्यामध्ये साखर घातली. याच्यात आता थोडं थोडं पाणी घालत आपण आपलं पीठ भिजवून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर, ती मग घालायचीच राहिली, त्याच्यात आपण आणखीन पाणी घालून घेऊयात आणि आपलं पीठ भिजवून घेऊयात. ज्यावेळेला आपण बुडवून भजी करतो, म्हणजे पिठामध्ये बुडवून ज्यावेळेला भजी आपण तळतो त्यावेळेला पीठ अशा पद्धतीचं असलं पाहिजे की ते त्या म्हणजे केळाला म्हणा किंवा त्या पानाला म्हणा चिटकून राहिलं पाहिजे. फार पातळ जर आपण केलं तर ते त्या पानाला किंवा त्या पदार्थाला चिटकून राहत नाही, त्यामुळे मग ते नीट चांगली भजी दिसत नाहीत. त्यामुळे आधी पहिल्यांदा आपण थोडं पाणी घातलंय आणि हे असं भिजवून घेतलंय. मुख्य गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत. ह्याच्यात मी हळद घातली नाही कारण आपण ह्याच्यात थोडा सोडा घालणार आहोत. धन्याची पावडर जी म्हणजे आपण पूड घातली की नाही, तर मी कधी धने भाजून घेत नाही बरं का, कच्च्या धन्याची पूड करते, त्यामुळे काय होतं की त्याला चव चांगली येते. तर थोडं थोडं पाणी घालत अंदाज घेत आपण आपलं पीठ भिजवून घेऊया. आता याच्यात कांद्याची आणि वांग्याची भजी आपण अजिबात घेतली नाहीयेत, पण सँडविच भजी, स्टफ भजी, गोळा भजी असे अनेक आणखीन भज्यांचे प्रकार आहेत. हे पहा, असं साधारण इतपत घट्ट आपल्याला पाहिजे. थोडं पाणी घालते मी, पण अगदी इतपतच आपल्याला घट्ट पाहिजे, अगदी थोडंसं हं, बस. आणि त्याच्यातच 2 चिमूट आपण सोडा घालूया. तिखट पण ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हे आपण चांगलं हलवून घेऊया. आपलं पीठ तयार झाले. आता आपण भजी तळायला एक एक सुरुवात करूया. आता ह्याच्यात आपण घोसावळ्याची पहिल्यांदा भजी तळून घेऊया. ते पाय की नाही छान त्याला लपेटलं गेलंय की नाही, ही सगळी घोसावळ्याची भजी घालून घेऊया. आता घोसावळ्याची भजी झाली तर आता आपण पुढची भजी करून घेऊयात. आता आपण ह्याचप्रमाणे बटाट्याची भजी करून घेऊयात.
भजी तळताना एक लक्षात ठेवायचं बरं का, सोड्याचं प्रमाण जर जास्त झालं तर भजी आपली तेल जास्त पितात. तसंच जर मंद गॅसवर म्हणजे तेल जर गार झालं असेल तरीसुद्धा भजी आपली तेल जास्त पितात आणि पीठ पातळ झालं असेल तरीसुद्धा भजी तेल जास्त पितात. सोड्याने खुटखुटीत होतात आणि तांदूळाच्या पिठाने कुरकुरीत होतात. आता आपण अशीच कच्च्या केळाची भजी तळून घेऊया. आता कच्च्या केळाबरोबरच आपण फ्लॉवरची जी भजी आहे ती सुद्धा आपण याच्यात तळायला घेऊया. ज्याला फ्लॉवर आपण उकडला त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये मीठ थोडंसं घातलं होतं बरं का. ह्याच्यात आपण बारीक मिरच्या सुद्धा तळून घातल्या पिठामध्ये तरी सुद्धा चालू शकतात. नुसत्या ज्वारीच्या पिठामध्ये सुद्धा भजी खूप छान तळली जातात. त्याच्यात थोडंसं आत्ता केलं तसंच तांदूळाचं पीठ थोडंसं घालायचं आणि बाकी सगळं साहित्य हेच वापरायचं. म्हणजे ज्यांना डाळीच्या पिठाचा त्रास होतो त्यांनी ज्वारीच्या पिठामधले भजी करायला काही हरकत नाही. अर्थात ह्या भज्या म्हणजे डाळीच्या पिठाचा आणि ज्वारीच्या पिठाचा स्वाद मात्र वेगळा येतो. आता आपण गोड केळाची भजी ती करून घेऊया. त्याला हे तिखट घातलेलं पीठच वापरायचं बरं का. समजा जर तुम्हाला वाटलं फक्त डाळीचं पीठ नेहमीसारखं भिजवायचं, तिखट नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं, पण तिखटाची थोडीशी चव आलेली छान लागते. समजा जर काही कारणाने आपलं मोहन जास्त झालं आणि आपल्याला पहिला घाणा टाकल्यावर वाटलं की अरे आपलं तेल जास्त पितंय बरं का, मग अशा वेळेला गॅस चक्क बंद करायचा. जे आपण पीठ कालवलेलं असतं त्याच्यात आणखीन डाळीचं पीठ, बाकीचं मीठ वगैरे असे मसाले जे आपल्याला आवश्यक आहेत ते घालायचे आणि मग त्याची भजी करायची. काही काही वेळेला भजी विरतात सुद्धा, त्यालाही कारण हेच आहे की गॅस लहान असेल, मग तेल तापलेलं नसेल किंवा सोड्याचं किंवा मोहन जे तेलाचं आपण घातलंय त्याचं प्रमाण जास्त झालंय. म्हणून नेहमी आधी दोन तीन भजी तळून बघावी आणि मग नंतर बाकीची भजी तळायला घ्यावी. आता आपण पनीर आणि चीजचे भजी तळून घेऊ. काही काही वेळेला काय होतं की आपण जे पीठ केलंय की नाही वरचं आवरण डाळीच्या पिठाचं ते खूप जाड होतं. मग अशा वेळेला ते आपण जी भजी तळतो ते वरचं आपल्याला तळल्यासारखं दिसतं आणि आतनं पीठ मात्र कच्चं असतं. आता पनीरची भजी करून घेऊयात आपण. पनीरसुद्धा मध्ये दोन काप करावे, त्याच्यामध्ये पुदिन्याची चटणी घालून ते सँडविच पनीर पकोडा सुद्धा खूप छान लागतो.
तसंच काही काहीला काय होतं की भजी पटकन खाली चिकटली जातात, अशा वेळेला त्याच्यावर असं तेल घालत राहावं, म्हणजे मग ते आपोआप सुटतात. तसंच खूप जर भजी तळायची असतील आणि कमी तेल घेतलं तर मग ती भजी एकदम खाली तळापाशी जातात आणि खाली चिकटतात. त्यामुळे भजी तळताना थोडंसं तेल जास्त असावं. काही काहीला डबल फ्राय सुद्धा करतात बरं का, म्हणजे भजी करून ठेवायची आणि वेळेवर तेल अगदी गरम करायचं, पटकन भजी टाकायची, एक 10 सेकंदामध्ये ती भजी काढून घ्यायची, म्हणजे त्याने भजी गरम होतात. पण जास्त वेळ तळली तर मात्र भजी तेल पिण्याची शक्यता असते. आता आपण सिमला मिरचीची भजी तळून घेऊयात. सिमला मिरचीची भजी पण खूप छान लागतात बरं का. ओव्याची भजी केली त्या पानाला असं कातरल्यासारखं असतं बरं का. आपली भजी सुद्धा तशीच झाली छान. आता आपण पालकाची भजी करूयात. आता पालकाची झाली, आता आपण अळूच्या पानाची भजी करून घेऊयात. ही पानं जी अळूची घेतलीत आपण, ही वड्याची जी अळूची पानं असतात ना काळपट रंगाची, ती घेतली, ती खाजरी नसतात बरं का. मिरचीची भजी तळतो त्याला मिरची नेहमी मध्ये कापून घ्यावी बरं का, नाहीतर एखाद्याला फुटते आणि फुटलं की तेल, तिखट, मिरची सगळं डोळ्यात किंवा तोंडावर उडतं. किंवा अशा वेळेला चक्क झाकण ठेवावं, म्हणजे मग अपघात होण्याची शक्यता कमी असते. आपण आता मिरच्यांची सगळ्यांमधनं त्याला एक काप दिला होता, त्यामुळे आपल्या मिरच्या काही फुटल्या नाहीयेत, परंतु फुटण्याची शक्यता असते. आता आपण दुसऱ्या पद्धतीने भजी करणार आहोत. त्याच्याकरता आपण पहिल्यांदा डाळीचं पिठाचा मसाला करून घेतो. तिखट, नुसतं मिरचीचा ठेचा, हा जो मग आपण मसाला बारीक करून घेतला होता ना, तो आपण ह्याच्यात घालणार आहोत. हिंग, मीठ. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात बरं का. आता ह्याच्यात मी तांदूळाचं पीठ किंवा तेलाचं मोहन काही घालणार नाहीये, फक्त ह्याच्यामध्ये मी सोड्याचा वापर करणार आहोत. जर तुम्हाला सोड्याचा वापर करायचा नसेल तर मात्र तुम्ही याच्यामध्ये तेल आणि तांदूळाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. आता आपल्या डाळीच्या पिठाला हा सगळा जो मसाला आहे तो आपण एकत्र करून घेणार आहोत. आता पहिल्यांदा आपण मेथीची करणार आहोत. त्याच्यात आपण पहिल्यांदा मेथी घेतली आहे आणि हे आपलं जे पीठ होतं ते घालून घेऊयात.
हे सगळं आपण मेथीला चांगलं चोळून घेऊयात, म्हणजे एकत्र होईल. अगदी चिमूटभर आपण याच्यात सोडा घालणार. थोडंसं पाणी घालून आपण असं घट्टसर हे भिजवून घेणार आहोत आणि चांगलं हलवून घ्यायचं बरं का. आता याची आपण गोल गोल भजी तळून घेऊयात. जशी मेथीची भजी आपण भिजवून घेतली त्याचप्रमाणे पालकाची पण भिजवून घेतलं, तेच पीठ घातलं, थोडासा सोडा घातला आणि हा पालकाची भजी आपण आता करून घेऊयात. आता त्याचप्रमाणे लाल माठ होतं की नाही त्याची आपण भजी करणार आहोत. तेच पीठ घातलंय, चिमूटभर सोडा, लाल माठाची पानं आणि ही भजी करून घ्यावी. या ह्याच्यामध्ये लसूण जर कुटून घेतला ना या भज्यांमध्ये तरी सुद्धा छान लागतो. पण आता यावेळेला चातुर्मास आहे आणि श्रावण चालू आहे, त्यामुळे आपण ही साधी न लसूण कांदा लसूण घालून केलेली भजी. आता आपण त्याच पद्धतीने कोबीची भजी करून घेणार आहोत बरं का. आता आपण मक्याची भजी करतोय. तर मका आपण अर्धवट उकडून घेतला, थोडासा ठेचून घेतला आणि मग ते मगाचंच पीठ आपण त्याच्यात घातलंय. थोडंसं तांदूळाचं पीठ आपण जास्त घातलंय, त्याच्यामुळे मक्याच्या पिठाला आपल्या कुरकुरीतपणा येईल. मका नेहमी आपण तेलात टाकल्यावर फुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण लागली त्याच्यावर झाकण घातलंय. आता आपण मक्याचे भजी काढून घेऊयात बरं का. झाकण ठेवल्यामुळे ते अंगावर तेल आणि मका फुटला नाही. अशी आपली सगळ्या प्रकारची भजी तयार झाली. आता तुम्हाला कुठली कुठली आवडतात ते मला अभिप्रायामध्ये कळवा. आता सगळ्या प्रकारच्या भजी आपल्या तळून झाल्या आहेत. आता कुठली कुठली भजी आहेत ते आपण बघूया. मेथीची भजी, कच्च्या केळाची भजी, पालकाची भजी, सिमला मिरचीची भजी, हिरव्या मिरचीची भजी, पनीरची भजी, लाल माठाची भजी, पिकलेल्या केळाची भजी, ओव्याच्या पानांची भजी, बटाट्यांची भजी, घोसाळ्यांची भजी, चीजची भजी, पालकाची भजी, कोबीची भजी, आळूच्या पानाची भजी, फ्लॉवरची भजी आणि मक्याची भजी. आहे की नाही केवढे हे भज्यांचे प्रकार झाले. हे भज्यांचे प्रकार मी टेबलावर आम्ही मांडत होतो की नाही शूटिंग करता, त्यावेळेला घरातली मंडळी म्हणत होती मोगॅम्बो खुश हुआ. चला तर मग तुम्ही सुद्धा हे असे छान छान भज्यांचे प्रकार करा. तुम्हाला आणखीन या व्यतिरिक्त कुठले कुठले भज्यांचे प्रकार सुचतायत तेही मला सांगा. ते भज्यांचे प्रकार घेऊन आपण आणखीन व्हिडिओ करूयात. असे छान छान नाविन्यपूर्ण आणि मस्त व्हिडिओ बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या आज काय मेनू किंवा मेजवानी वेजवानी या आपल्या पुस्तकांमध्ये सुद्धा असे अनेक भज्यांचे प्रकार दिलेत. आणि अजून तुम्ही जर ती पुस्तकं खरेदी केली नसतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिलेला आहे, त्याला व्हॉट्सॲप करा आणि लवकरात लवकर आपली पुस्तकं घरी मागवा. धन्यवाद.